सध्या सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण क्षेत्रातील विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेतील पंधरा ते पंचवीस रिटायर सेक्रेटरींची मासिक पेन्शन गेले एक वर्ष ते चार वर्षे झाले अद्यापपर्यंत चालू झालेली नसून ते रिटायर सेक्रेटरी हे पेन्सिल चालू होण्यासाठी त्यांचे सोलापूर येथील हेड कार्यालय सोलापूर जिल्हा देखरेख सहकारी संस्था केडर या कार्यालयात जाऊन झगडत असल्याचे स्पष्ट चित्र दिसत आहे. त्यामुळे अशा सेक्रेटरींचे त्यांचे जीवन जगणे अवघड होऊन झालेले आहे. त्यांची पेन्शन चालू नसल्यामुळे त्यांचे सध्या उपासमार होत आहे. त्यात पेन्सिल वेळेत मिळाली नसल्यामुळे दोन सचिवांचे जीव देखील गमावलेले आहेत. असे रिटायरमेंट सचिवांचे हाल होत आहेत. तसेच सेक्रेटरी देखील लवकर पेन्सिल चालू होण्यासाठी केडरकडे सतत समक्ष येऊन पाठपुरावा करीत आहेत, परंतु केडरही अशा सचिवांची पेन्सिल बाबतची दखल गंभीरपणे घेत नाही. काहीतरी थातुरमातुर उत्तरे देऊन ते चालढकल करीत असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. तसेच हे कार्यालयात गेले असता हे कार्यालय नेहमी ओस पडलेले असते. आज पहा एक वाजलेत, या कार्यालयात मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कामकाज पाहत असलेले पवार साहेब हजर नाहीत. तसेच या कार्यालयातील ओ एस चव्हाण साहेब हेही हजर नाहीत. त्यामुळे या रिटायरमेंट सचिवांची केडरच्या कार्यालयात एकत्रित बसून पवार साहेबांची वाट पाहिली असता तेही हजर नसल्याचे निदर्शनाला आलेले आहे. त्यामुळे सचिवांना कुठलाच न्याय त्यांच्या केडरतर्फे मिळत नसल्यामुळे सर्व सचिवांनी मिळून न्याय मागण्यासाठी केडर समितीचे मुख्य माननीय जिल्हा उपनिबंधक प्रवीण गायकवाड यांच्याकडे समक्ष गेले. त्यांनी या सचिवांना कशी वागणूक दिली, या रिटायर सेक्रेटरींना कशा प्रकारे वागणूक दिली, आपण ते प्रत्यक्ष ऐका व पहा.
माझ्या हातात जेवढं होतं तेवढं मी तर प्रयत्न करतो.
आणि जनतेनं हाता झटकून मोकळं बोलले तर काय उपयोग आहे त्याचा?
कोण झटकले हात?
हा मग काय कोण आता तुम्हीच साहेब, तुम्हीच म्हणता करू असं, हे नेमलंय ते नेमलंय म्हणता काय.
कोण झटकला?
आज आम्ही दोन तीनदा येऊन गेलो आम्ही दोघं. तुम्ही असं कुठं असतं काय?
कसं आहे माहिती आहे का साहेब, ह्याच्यातलं कोण एखाद्या वेळा दगावलं कोण, ह्या जबाबदार कोण आहे?
किती दिवस थांबायचं सांगा
शेवटी समितीचा अध्यक्ष तुमची तुमची जबाबदारी आहे.
साहेब. दोन तीन हजार पेन्शन मिळायची.
कशाची
हा तुमची जबाबदारी आहे असं आम्हाला म्हणायचं.
कशाची?
हे सगळं करून द्यायचं ऑफिस आम्हाला काय माहीत आहे सांगा, आम्ही शहाणा आहे म्हणून तुमच्या पैसे आलो. अहो एक एक जण चार चार वर्षे पाच पाच वर्ष येत नाही, ती मेली दोघं तिघं, मग त्यांना क कसं नॉलेज मिळायचं मला सांगा. समितीचा अध्यक्ष तुम्ही आहे, केडर तुम्ही प्रत्येक वेळेस केडरवर तुमचं नियंत्रण, मग तुम्ही सगळं पाहिलं पाहिलं नाही. तुम्ही जाऊन ऑफिसला जाऊन हे तुम्ही म्हणजे तुमच्या अधिकाऱ्याला लावून काय काय त्रुटी निघते त्या काय सांगितलं पाहिजे ना तुम्ही. कसं इतकी वेळ कसा लागला, काय राहिले नेमकं आता मग?
मग ते ते पण तुम्ही एकदा जाऊन बघा ना तिथं.
नाही ना, कसं आम्ही कसं बघू, आमचा आमचा अधिकार कसा?
ठीक आहे, मग ज्यावेळेस होईल त्यावेळेस होईल.
आम्हाला आठ महिने झालं, दोन दोन वर्ष झालं लोकांना पेन्शन मिळणार त्या काय कारण आहे?
सुतार साहेब ऐका,
हां
काय साहेब जबाबदारी टाळतंय.
साहेबांनी
चला घ्या
मी काय म्हणतो,
नाही म्हणू नका.
मीटिंग वाले,
पहिली गोष्ट काय करा आपल्याला.
चला.
एक तिथली.
मी माझ्याकडून एक लेटर घ्यायला पाठवतो कुणाला, केडरला, यांच्या पेशंटबाबत योग्य ती कारवाई करावी.
नाही. हां.
करतील काय करायचं पुढं, मी माझ्या बाजूने सेफ राहील.
हां.
मग एक मी ह्यांना बी सांगितलं की तुम्ही काहीतरी आंदोलन करण्याबाबत तिथं बसा, हेही सांगितलं होतं मी.
हो.
जोपर्यंत लोक जाऊन बसणार नाही तोपर्यंत त्याला घाम येणार नाही. हे लवकर करत नसतील तर तुम्हा लोकांनाही पाठीमागे सांगितलं होतं जाऊन बसा तिथं म्हणून.
त्यामुळे या वयस्कर रिटायर सेक्रेटरींना कोणी व कसा न्याय द्यायचा सांगा. या अवस्थेत पेन्शनसाठी शासनाचे कोणीही अधिकारी कसलाही प्रयत्न करीत नसल्याचे दिसत आहे. उलट जिल्हा सहाय्यक निबंधक किरण गायकवाड हे सांगतात की सोलापूर येथील पेन्सिल कार्यालयात तुम्ही जा, तिथे जाऊन आंदोलन करा, उपोषण करा व तिथे मरा. एवढे करून पेन्सिल नाही मिळाली तर त्यांचे हस्तकाकडून पैशाची मागणी ते करत असल्याचे काही सचिवांनी आम्हा सांगितले आहे. तरी पेन्सिलसाठी या झगडणाऱ्या सेक्रेटरीवर काही आपत्तिक परिस्थिती ओढावली व त्यांचा एकाकी मृत्यू झाल्यास या सर्व गोष्टींना जबाबदार म्हणून माननीय जिल्हा सहाय्यक निबंधक किरण गायकवाड सोलापूर, केडरचे प्राधिकृत अधिकारी यू यू पवार साहेब या दोघांना प्रमुख जबाबदार धरले जाईल व नंतर जिल्हा समितीतील सदस्य विशेष लेखापरीक्षक वर्ग एकचे डोके साहेब, समिती सदस्य म्हणून जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे प्रतिनिधी म्हणून असलेले एक प्रतिनिधी अशा चौघांना जबाबदार धरण्यात येईल असा सचिवांच्या बोलण्यातून सूर निघत असल्याचे दिसले. तरी सेक्रेटरींच्या पेन्सिलच्या प्रश्नास न्याय न देताच त्यांना त्यांच्या कार्यालयातून हाकलून देऊन त्यांनाच दमदाटी करून उद्धटपणे वागणारे व भ्रष्टाचारांचा वापर करा म्हणणारे हे अधिकारी माननीय जिल्हा एक निबंधक किरण गायकवाड यांच्यावर सरकारने ताबडतोब कारवाई करावी. तसेच सर्व गट सचिवांचे, रिटायर सचिवांचे म्हणणे आहे. तसेच कारवाई होण्यासाठी सर्व सचिव किंवा त्यांचे प्रतिनिधी हे सहकार आयुक्त व निबंधक पुणे यांच्याकडे जाणार आहेत. तसेच तसेच सोलापूर जिल्हा कलेक्टर यांच्याकडे काही सेक्रेटरी जाणार असल्याचे समजलेले आहे.